नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची जी रेसिपी आहे तर आज बनवायचे आहेत उडदाचे पापड. तर डिटेल रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर अतिशय क्रिस्पी आणि असे खुसखुशीत, चवीलाही अतिशय छान लागतात हे पापड. आणि हे जे पापड आहेत ते बनवण्यासाठीचा जो मसाला आहे तर तोही आपण घरीच बनवणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, साधी रेसिपी आहे आणि पापडही खूप छान टेस्टी आणि खुसखुशीत होतात. तर सर्वात आधी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ घेतली आहे थोडीशी त्यामध्ये, तर ते कपड्याने पुसून घ्यायचे आणि ते आपल्याला गिरणीमधून दळून घ्यायचे आहे, त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. आणि जो मसाला आहे तर त्यासाठी मिरं घेतलं होतं, तर ते खलबत्त्यामध्ये असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडर करायची नाही आहे, थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मीठ, पापड खार आणि हिंग घेतलेला आहे मसाल्यासाठी. त्याच्यानंतर पीठ मळण्यापूर्वी परातीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हातालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून जे पीठ आहे तर ते चिकट असतं तर ते चिकटणार नाही जास्त आणि मळतानाही हाताला खूप जास्त चिकटणार नाही, त्यासाठी आपल्याला ते हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तर थोडंसं पीठ घेतलेलं आहे मी आणि आधी त्या पिठामध्ये सर्व मसाले मिक्स करणार आहे आणि उरलेलं पीठ परत त्यामध्ये ॲड करून आपल्याला ते परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मिरं जे होतं वाटलेलं जाडसर तर ते ॲड केलं आहे आणि ते मिक्स करून घेतलं आहे पिठामध्ये. त्याच्यानंतर मीठ आहे, तर सैंधव मीठ वापरलेलं आहे इथं, त्याचा रंग थोडा वेगळा आहे त्यामुळे ते सैंधव मीठ आहे, तर ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. साधं मीठ वापरलं तरी पण चालेल. तर तेच कोरडं सर्व जे मसाले आहेत ते आधी मिक्स करून घ्यायचे सगळ्या पिठामध्ये. त्यानंतर पापडखार आहे तर ते हाताने थोडासा फोडून घेतलेला आहे, त्याचे थोड्याशा गाठी गाठी होत्या त्याच्यामुळे. आणि त्यानंतर हिंग आहे, तर हे सर्व जे कोरडे मसाले आहेत ते आधी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे, त्यानंतर कोरडेच मिक्स करायचे आणि त्यानंतर जे उरलेलं पीठ आहे तेही यामध्ये ॲड करायचं आहे. आणि सर्व पिठामध्ये आपल्याला ते जे मसाले आहेत तर ते चांगले आधी कोरडे हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही उरलेलं पीठ आहे तेही आपल्याला ॲड करायचं आहे आणि त्यातलंच पीठ आपल्याला पापड लाटताना लागणार आहे, तर त्यासाठी थोडंसं मी एक वाटी आधीच बाजूला काढून ठेवले आणि मग हे मसाले मिक्स केलेत. आणि मसाले मिक्स कोरडे मिक्स केल्यानंतर आपल्याला ते परातीमध्ये खूप जास्त पीठ असल्यामुळे आपल्याला दोन वेळेला ते मळून घ्या घ्यावं लागणार आहे. तर सर्वात आधी एका ता ताटलीमध्ये ते पीठ आहे तर ते काढून घेतले आणि उरलेलं जे आहे तर त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करत आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर जे गोळा आहे तर तो थोडा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला तो गोळा मळून घ्यायचा आहे. साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिट लागणार आहेत हे मळण्यासाठी, कारण ते थोडं घट्ट मळायचं आहे आणि हे पीठ थोडं चिकट असतं त्यामुळे थोडा वेळ लागतो. तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि ते मळून घ्यायचं आहे. तर हा जो मसाला आहे याच पद्धतीने तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान आणि खुसखुशीत लागतात हे पापड. आणि याचं जे एक किलोचं जे प्रमाण आहे तर त्याचं मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. प्रत्येक साहित्य किती लागणार आहे एक किलो पिठासाठी तर ते मी देणार आहे. तर बघू शकता तुम्ही घट्ट असा गोळा बनवून झाला आहे आणि थोडं एक तास भिजू दिला होता मी आणि त्यानंतर आपल्याला त्याचे छोट्या आकाराचे गोळे करून आपल्याला पातळ असे पापड लाटून घ्यायचे आहेत. तर साधारणतः एक दीड तास तरी भिजवलं असेल हे पीठ आणि त्यानंतर एक छोटा गोळा घेऊन थोडं पीठ लावून आपल्याला ते पातळ असे पापड लाटून घ्यायचे आहेत. आणि हे पापड जे आहेत तर ते आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. एका कपड्यावर किंवा साडीवर असे पसरवून आपल्याला ते सुकवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक तासभर उन्हामध्ये आपल्याला ते वाळवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ वाळवायची किंवा गरज नाही आहे त्याला. अतिशय छान आणि खुसखुशीत असे पापड हे लागतात. तुम्ही बघू शकता अगदी पातळ लाटलेला आहे हा पापड. आणि त्यानंतर आपण एक तळून बघूया एक दोन पापड. तर तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पापड टाकून आपल्याला तो दोन्ही बाजूने चांगला तळून घ्यायचा आहे. अतिशय खुसखुशीत आणि क्रिस्पी असा टेस्टी असं जे उडदाचे पापड आहेत तर ते तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ज्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील.